नमस्कार, सुप्रभात. मी अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 30 जून 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 182. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी पांडुरंग जाधव यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे, काल होते तसे आज असणार नाही, काल होते तसे आज असणार नाही, नेहमी नेहमी मीच हरणार नाही. वेड लागेल माझे तुलाही नव्याने, ते कधी लागले हेच कळणार नाही. जर मिळाली तुझी साथ आजन्मही तरी, खंत कसली उरी खास उरणार नाही. वेळ पाळून आलीस तर ठीक आहे, यापुढे मी तुझी वाट बघणार नाही. शेवटी अंत माझा तुझ्या पायरीवर, मी कुठेही आता मात्र रमणार नाही. काल होते तसे आज असणार नाही, नेहमी नेहमी मीच हरणार नाही. पांडुरंग सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत आता रजा घेते. धन्यवाद.